दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं सातारा लोकसभा मतदारसंघाकरता म्हणून शशिकांत शिंदे आणि रावेरकरता श्रीराम पाटील यांची नावं जाहीर करण्यात आलेली आहेत. महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला दहा जागा मिळाल्यात. यापैकी आता नऊ ठिकाणी उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. मात्र माढ्यामध्ये अद्याप उमेदवार निश्चित करण्यात आलेला नाहीये. माढा हा यंदाही हॉटस्पॉट झालेला आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिल्यामुळं फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे निंबाळकर तसेच अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील हे सगळे नाराज झालेले आहेत आणि त्यांचा विरोध निंबाळकर यांच्या उमेदवारीला आहे. यामुळं फलटणचे निंबाळकर, रामराजे नाईक निंबाळकर यांच्या घरातून अथवा अकलूजच्या मोहिते पाटील यांच्या घरातून कोणतरी उमेदवार हा शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडनं उभा राहू शकतो आणि याबाबतची चाचपणीही सुरू होती. मोहिते पाटील यांनी गावभेट दौरेही केले होते. मात्र अद्याप त्यांनी शरद पवार यांच्या पक्षामध्ये अधिकृत प्रवेश केलेला नाहीये. त्यांच्या बॅकडोअर चर्चा सुरू असल्याचं समजतंय. मात्र माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरण्याची वेळ जवळ म्हणजे तारीख जवळ येते तरी सुद्धा अद्याप शरद पवार यांनी माढ्याचा उमेदवार जाहीर केला नसल्यामुळं याची उत्सुकता ताणली जाते आहे. मोहिते पाटील यांनी सुद्धा पक्ष भाजप सोडणार का नाही याच्या बाबतचा सस्पेन्स कायम ठेवलेला आहे आणि शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघातला उमेदवार उमेदवारीचा सस्पेन्स हे कायम ठेवला आहे. त्यामुळं नक्की माढ्यामधून कोणाला उमेदवारी शरद पवार देणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. कारण भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार मतदारसंघात मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. दहा पैकी नऊ जागांवरचे उमेदवार शरद पवार यांनी जाहीर केले, मात्र माढ्याचा तिढा सस्पेन्स त्यांनीही कायम ठेवलेला आहे.